जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. दोन प्रामुख्याने घडलेल्या घटना अलीकडे ज्या प्रकर्षाने मला इथे तुम्हाला सांगाव्याशा वाटतात. एक जे सध्याही सुरू आहे दिल्लीला, ते म्हणजे अठ्ठ्याण्णवे मराठी साहित्य संमेलन, Dr tara Bhawalkar ज्याचे अध्यक्ष आहेत. आणि दुसरं म्हणजे कर्नाटक येथे एका मराठी बस चालकाला झालेली मारहाण. त्याला मारहाण करून त्या तोंडाला काळं फासण्यात आलं, कारण तो मराठी भाषिक आहे, त्याला कानडीमध्ये बोलता येत नाही. या दोन्ही घटनांमधली जी एक सारखी बाब आहे, जे एक कॉमन फॅक्टर या दोन्ही घटनांमधला आहे, तो म्हणजे मराठी भाषा. आपल्या देशापुढे प्रांतवादाची आणि भाषावादाची एक मोठी समस्या उभी राहिलेली आहे. एकीकडे पंजाब आणि दाक्षिणात्य आपले जेही प्रांत आहेत त्या प्रा प्रांतांमध्ये भाषावाद जोर धरत असताना, बोकाळत असताना, दुसरीकडे मराठीची इतकी दयनीय अवस्था महाराष्ट्रामध्ये व्हावी यापेक्षा वाईट परिस्थिती दुसरी कोणती असू शकते. भैया आणि गुजरात्यांना मारण्यापुरती, त्यांच्याशी भांडण्यापुरती आणि गुजरात्यासोबत भांडण झालं किंवा भैयासोबत भांडण झालं की जागृत होणारी आमची मराठी अस्मिता, इतर वेळी जेव्हा खरोखर ज्या मराठी अस्मितेचे जे विषय आहेत तिथं गाढ झोपलेली असते. तिला जाग बरोबर तेव्हाच येतो जेव्हा विषय प्रांतवादाचा येतो, भाषावादाचा येतो किंवा हिंदू एकतेचा जिथं विषय असतो, जिथे हिंदूंमध्ये फूट पाडण्याचा विषय येतो, तेव्हा आम्ही भाषा घेऊन येतो. मुंबईमध्ये अलीकडे काही घटना घडल्या, त्याच्यामध्ये परप्रांतीयांची आपण दादागिरी बघितली, जी चुकीची आहे. ज्यांना हिसका दिला पाहिजे, ज्यांना दणका दिलाच पाहिजे. पण जर का एखाद्या मुस्लिम वस्तीमध्ये एखाद्या मुलाला पकडून त्याला मारहाण केल्या जाते आणि त्याला सांगितलं जाते की यद इधर हिंदी ही हिंदी में ही बात करनी पडेगी, इथं तुझी मराठी चालणार नाही, तिथं आम्ही काय करू शकतो, तिथं आम्ही काय करतो? प्रांतवादाचा फटका याच्यापूर्वी बऱ्याच लोकांना बसलेला आहे. पश्चिम बंगालला आणि बांगलादेशला तो ऑलरेडी बसलेला आहे. बांगलादेशमधले जे हे जे बंगाली आहेत, हे बंगाली लोक हे धर्मापेक्षा किंवा इतर कुठल्याही गोष्टीपेक्षा किंवा राष्ट्रीयत्वापेक्षा ते सगळ्यात जास्त रिलेट करतात प्रांतासोबत, प्रांतवादासोबत, त्यांच्या वेगळेपणासोबत. हे हे सत्य आहे. हे म्हणजे हे स्वतःला जे मी काहीतरी वेगळं आहे हे जे समजण्याची यांची जी वृत्ती आहे, त्या प्रांतवादामुळे आज बा बांगलादेशची ही परिस्थिती आहे. त्यांना संधी असूनही ते भारतात आले नाहीत. तेव्हा त्यांनी मुसलमानांसोबत राहणं कबूल केलं, पण त्यांनी त्यांचा प्रांतवाद आणि त्यांची वेगळी आयडेंटिटी वगैरे त्यांनी ती सोडली नाही.
त्या आयडेंटिटीशी ते इतके चिटकून होते, इतके धरून होते की अस्मितेचं रूपांतर कधी अहंकारात होईल याचा म्हणजे त्यांना याचं भानसुद्धा नाही राहिलं. आज पश्चिम बंगालची सुद्धा तीच परिस्थिती आहे. आजही बांगलादेशांमध्ये एक सर्टन काइंड ऑफ ज्याला म्हणतो आपण एक दीड शहाणेपणा त्यांच्यामध्ये तो आहेच, तो असतोच. आम्ही काहीतरी वेगळे आहेत, आमर बोंगाल सुंदर बोंगाल. आणि त्याच्यातच ते असं असते की बाबा ते आम्हाला इतर, आणि ते मग कम्युनिस्ट आयडिओलॉजी वगैरे ते तिथं वाढत जाते, फोफावत जाते. परका येऊन आमच्या उरावर बसला तरी चालेल, पण आम्हाला आमची आयडेंटिटी सोडायची नाही, आम्हाला आमचा प्रांतवाद सोडायचा नाही. किंवा आपल्या पंजाबचा जो विषय आहे की तो योगराज सिंग, युवराज सिंगचा बाप, कि जब कोई हिंदी में बात करता है तो मुझे वो बड़ी जनाना सी बात लगती है, ऐसा लगता है कि वो दो औरतें बात कर रही हो. और जब कोई पंजाबी पंजाबी विच गल करता है और की की हाल है वगैरे ते, तो ऐसा लगता है मर्द बात कर रहा है. म्हणजे त्याची भाषा सोडून बाकीच्या सगळ्या बायल्या भाषा आहेत असं त्याला म्हणायचं आहे. हाच तो योगराज सिंग आहे की जो म्हणतो की बाबा मला हिंदुओं की औरतें टके टके में बिकती थी, आप हमारा इतिहास नहीं जानते. योगराज सिंगला स्वतःला इतिहासाचे धडे घेण्याची गरज आहे. रोहिले जेव्हा तुमच्या धर्मस्थळांवर, तुमच्या प्रार्थना स्थळांवर घाण करायचे ना, तेव्हा महादजी शिंदेंनी सोडवलेली भूमी आहे आपली. पण मराठा स्वतःच्या शौर्याबद्दल विसरलाय, स्वतःच्या अस्मितेबद्दल विसरलाय आणि इतर ठिकाणी आपल्याला या अस्मिता, हा प्रांतवाद, ही भाषावाद आपल्याला बोकाळलेली दिसते. आपल्यामध्ये निदान अस्मिता तरी असावी, म्हणजे तो दुराभिमान असू नये, तो प्रांतवाद असू नये, पण निदान आपली अस्मिता तरी असावी. आणि त्या अस्मितेसाठी भैयांवर आणि गुजरात्यांवर लाथा बुक्क्या चालवून काही होणार नाही, किंवा त्यांच्या लाथा बुक्क्या खाऊन सुद्धा काही होणार नाही. आरेला कारे बोलावंच लागेल. पण इथं सुरुवात अशी आहे की बाबा आमच्या मराठी अस्मितेची बिगुलं वाजवणारे लोक त्यांच्या स्वतःच्या मुलांची नावं सुद्धा मराठी नसतात. हा मायरा, सायरा, कायरा, बायरा. आता अलीकडे एका पोरीचं नाव मी बघितलं की त्याचा अर्थ मी बघितलं संस्कृतमध्ये, तो म्हणजे त्या गाई म्हशींना आणि त्या हत्तीला आवरायला जो अंकुश असतो त्या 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 अंकुशाचं नाव तिनं आपल्या मुलीला ठेवलं. एक नाव मी आधी बघितलं घोडी, म्हणजे पोरीचं नाव अश्वी होतं, तसं अश्विका म्हणजे घोडी होईल, पण अश्वी मग तिला काय म्हणायचं, घोडीच म्हणावं लागेल ना. किंवा ते मागं मी उदाहरण दिलं होतं श्लेष्मा, श्लेष्मा म्हणजे काय तर शेंबूड. काहीतरी वेगळं नाव ठेवायच्या नादात किंवा काहीतरी वेग परप्रांतातली नावं, आजकाल कोरियन नावं ठेवायचा सुद्धा ट्रेंड आलाय. आम्हाला आमची मराठी नावं सुद्धा चालत नाहीत. आपण म्हणतो की भाषा कशी मरणार, भाषा तर जिवंतच राहणार आहे. कशी जिवंत राहणार आहे? आई मम्मा, सॉरी मम्मा मला ॲपल कट करून दे. आमच्या मुलाला फार चांगली इंग्रजी जमते, ना धड मराठी जमत त्याला, ना धड इंग्रजी जमत. हे ॲपलच्या ऐवजी आपल्या भाषा कट होती आहे, ते पीसेसमध्ये विभागल्या जाते आहे. तर समस्या आपली अशी आहे की मराठी जिवंत ठेवण्यासाठी आम्ही स्वतः काय प्रयत्न करतोय. हे साहित्य संमेलनं जे होत आहेत या साहित्य संमेलनांमध्ये मराठी जिवंत ठेवायची किंवा मराठी समृद्ध करायची, आज अभिजात दर्जा मिळालेली आपली भाषा जी आहे त्याला जिवंत ठेवण्यासाठी खरोखर प्रयत्न होत आहेत असं तुम्हाला वाटते का?
त्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा जर का भाषण देताना म्हणत असतील की बाबा पूर्वी ठासून मांसाहार करणारा आपला देश होता, मग जैन संस्कृती इथं आली, बौद्ध आले, तरीसुद्धा आमच्या देवऱ्यामध्ये बौद्ध दिसत नाही आणि आम्ही त्याची उपासना करत नाही वगैरे वगैरे, ह्या मुद्द्यांना मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर मांडून मराठी जिवंत राहणार आहे का? आज जर का आपण साधा एक विषय बघितला की समृद्धी, भाषा समृद्धीचा जेव्हा विषय येतो तेव्हा ही समाजाची जबाबदारी नसते का? समाजाची जबाबदारी असते आणि साहित्यिकांचीही जबाबदारी असते. जसं गुलजारचं एक उदाहरण आहे की गुलजारला एकाने विचारलं की बाबा आंखें भी कमाल करती है, पर्सनल से सवाल करती है, तर तुमच्या या गीतांमध्ये इंग्रजी शब्द कसे काय येतात आजकाल? तर त्याने ते असा प्रश्न विचारला की आप अपने लिरिक्स में इंग्लिश वर्ड्स क्यों यूज कर रहे हैं? मग गुलजारनं तेच शब्द त्याला वापस बोलून दाखवले की लिरिक्स में इंग्लिश वर्ड्स यूज, तो स्वतःच किती इंग्लिश शब्द वापरले. तो मैं आप ही की भाषा में लिख लिख रहा हूँ, जे तुमची बोलायची भाषा आहे तेच मी लिहितो. आजही आपण कित्येक मराठीमध्ये अशी भाषा वापरतो की असे कित्येक शब्द वापरतो, कोणी तक्ता शब्द वापरत नाही, आपण सगळे टेबलच म्हणतो किंवा तहसील म्हणतो किंवा आपण फौजदारी, दिवाणी असे कित्येक शब्द, अडकित्ता असे कित्येक शब्द आहेत जे फारसी आहेत. पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत असताना, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आपण डोळ्यापुढे ठेवत असताना महाराजांनी सर्वात पहिले राज्याभिषेक कोश निर्माण करून घेतला आणि आपली बोली भाषा, आपली बोलचालीची भाषा आणि आपली व्यवहाराची भाषा मराठी असावी यासाठी ते प्रयत्नरत होते. इथं आमच्या शाळांची भाषा सुद्धा मराठी नाहीये. एक उदाहरण मी खूपदा दिलेलं आहे की बाबा मी अशा परिसरात होतो, मी जेव्हा सिंदखेड राजा जालना त्या परिसरात होतो, तिथं शाळेमध्ये मराठी बोलण्यावर फाईन होता. अजूनही असेल कदाचित, आजही तीच परिस्थिती असेल. जर का मुलगा मराठीत बोलत असेल तर त्याला फाईन फाडायचा, हे त्या शाळेचं नियम होता. तो जो मुलगा, एक छोटा मुलगा होता, म्हणजे मी मोठ्या मी कॉलेजला शिकवायचो, पण मी लहान मुलांच्या सुद्धा एक सहज एंटरटेनमेंट म्हणून मला लहान मुलं फार आवडतात, तर मी क्लासेस घ्यायचो. तो लहान मुलगा मला म्हणतो, सर इसका एक चुक्या, मेरा दो चुक्या है, तो आपने इसको, मैं मी त्याच्या वडिलांशी भेटलो, म्हटलं हे क्या चुक्या आहे, हे तुम्हाला सब कुछ चुक्या आहे, हे कसं काय झालंय म्हटलं हे येडं. ते म्हणते नाही नाही, ते त्याला आम्ही हिंदी बोलायला भाग पाडतो म्हणे, त्याच्या शाळेत मराठी बोललेलं चालत नाही. ही परिस्थिती आमची असताना आम्ही जर का केवळ गुजराती मारवाड्यांना हाणून आम्ही म्हणतो की आम्हाला मराठीचा मुद्दा सिद्ध करायचा आहे, तर हे जमणार आहे का? आपल्याला मुळात म्हणजे ज्याला रूट कॉज आहे ते तिकडे आपल्याला लक्ष द्यावे लागेल ना, की आपलं आता त्या तारा Bhawalakar आंनी तो पण मुद्दा मांडला की दहावीपर्यंत मराठी शिक्षण झालं पाहिजे. हा तुम्ही मुद्दा मांडला, पण जे हे मराठी साहित्य संमेलनाच्या ऐवजी ते जे तुम्ही राजकीय साहित्य संमेलन भरवलेलं आहे, तिथे जे मोठमोठे राजकारणी तुम्ही तिथं बोलावलेले आहेत किंवा तुम्ही स्वतः तिथं गेलेले आहात किंवा तिथं इतर जे साहित्यिक आलेले आहेत किंवा जे मराठी शाळांवर शिकवणारे शिक्षक लोक आहेत किंवा जेही सरकारी नोकरीमध्ये असलेले प्रथम श्रेणी द्वितीय श्रेणी अधिकारी आहेत, या सगळ्या लोकांनी कधी हा विचार केला आहे का की आपण आपली मुलं स्वतः मराठी शाळांमध्ये का टाकत नाही? आपण आपल्या स्वतःच्या मुलांना मराठी शाळांमध्ये टाकतोय का? नाही, तर मराठी शाळांचा दर्जा नाही आहे. कृतिशील आहो का आपण की फक्त बोल घेवडे आहोत? आमचे एक मित्र आहेत डॉक्टर सुनील आवटी, आवटी सरांनी काय केलंय, त्यांच्या मुलीला मराठी शाळेत टाकलंय आणि त्या मराठी शाळेला भरभरून देणगी दिली आहे लाखोंमध्ये. कारण की माझ्या मुलीला कॉन्व्हेंटमध्ये टाकून तिकडे मी लाखो खर्च केल्यापेक्षा मी या शाळेचं बिल भरतो, विजेचं बिल भरतो आणि या शाळेला मी देणगी देतो आणि तिथं चांगली अद्ययावत सुविधा कशी निर्माण होईल हा मी प्रयत्न करतो. आणि त्यांनी त्यांची मुलगी मराठी शाळेत टाकली. हा प्रयत्न बोलघेवडेपणा आहे का? हा हे कृतिशील म्हणजे कृतीतून समाजाला मी काहीतरी दाखवतोय आणि माझ्यासोबत हा स्वार्थ आहे आणि हा स्वार्थ आहे हा तुम्हाला परमार्थाकडे घेऊन जातोय की मला माझ्या मुलाला मुलीला जर का मराठी शाळांमध्ये टाकायचं तर त्या शाळेची सुद्धा जबाबदारी माझीच आहे आणि त्या शाळेचा दर्जा वाढवण्याची जबाबदारी सुद्धा माझी आहे. किती शिक्षकांना असं वाटतं की मी शिकत शिकवत असलेल्या शाळेमध्येच माझा मुलगा शिकला पाहिजे कारण की तो दर्जा माझ्या हातात आहे म्हणून. त्या शाळेचा जो हे असतो मुख्याध्यापक असतो त्या मुख्याध्यापकाची सुद्धा मुलगी किंवा मुलगा त्या शाळेमध्ये शिकत नाही. ही आपल्या देशाची शोकांतिका आहे. शाळा महाविद्यालयांची हाडाची काळं तुम्ही खिळखिळी करून टाकलेली आहेत आणि तुम्ही जर का तिथं मोठमोठ्या गप्पा ताणताय साहित्य संमेलनामध्ये तर ते भाकड साहित्य संमेलन आहेत, त्याच्यातून काय निष्पन्न होणार आहे? जसं मी मगाशी बोललो की इतर भाषांचे शब्द सुद्धा आज मराठीमध्ये आलेले आहेत आणि ते येत जात राहतील, तो काही विषय नाही. तुम्ही नागपूरकडे जात राहा, मी समजा आता त्या भागातून येतो, विदर्भातून येतो, आमच्याकडे फिलहाल सारखा भारी भरकम उर्दू शब्द तो सहज वापरला. फिलहाल मी तो विचार करून राहिलो होतो बे, मला फिलहाल असं वाटून राहिलं. हे फिलहाल सारखे मोठे मोठे हेवी शब्द, तिथं मिठाला मीठ म्हणत नाही, नमक म्हणतात, तांदळाला चावल म्हणत जातात. जसं जसं तुम्ही मध्य प्रदेशाकडे जाता तस तसं तुम्हाला हिंदीचा प्रभाव भाषेमध्ये दिसतो. आणि मला व्यक्तिशः त्यामध्ये काही खूप गैर वाटत नाही, पण प्रमाण भाषा माझी जी ज्याला मी म्हणजे जे संतांची भाषा आहे की जे संत साहित्यातून आलेली भाषा आहे ती ती विशुद्ध स्वरूपात राहिली पाहिजे, याच्यासाठी सुद्धा प्रयत्न झाले पाहिजेत आणि बोली भाषांचा सुद्धा आदर झाला पाहिजे. इतर शब्द जे आहेत त्यांचा सुद्धा स्वीकार झाला पाहिजे. जी आपली बोली रोजची बोलण्याची भाषा आहे ती सुद्धा समृद्ध झाली पाहिजे. पण हे करत असताना तिची जी चाकोरी आहे ती मराठीचीच असली पाहिजे. मराठी बोलता बोलता आम्ही भलतीकडेच तिसरीकडे कुठंतरी जातोय. जसं आजकालची I T सेक्टरची लोक मला बोलताना दिसतात, ते नेमके कोणत्या भाषेत बोलत असतात हा प्रश्न आमच्यासारख्या अज्ञान पामराला हा प्रश्न पडतो की हे बोलतायत कुण्या भाषेत. आणि जर का अशीच भाषा जर का बदलत राहत असेल तर भविष्यात आमची मराठी ही आजच्या मराठीसारखी राहणार की अजूनही त्याच्यात काहीतरी बदल होऊन ती तिसरी कुठली तरी भाषा होणार. मग त्या अभिजात दर्जाचा आम्ही काय खार घालायचं का लोणचं घालायचं का, हा मोठा प्रश्न आमच्या पुढे आहे. सोबतच केवळ भाषा म्हणजेच सर्व काही नाहीये. मराठी ही केवळ भाषा नाही आहे, मराठी ही संस्कृती आहे. हे आम्हाला कधी समजून घ्यायचं आहे का? आम्हाला संस्कृती पण टिकवायची आहे. आमच्या मंदिरांची एक संस्कृती आहे, आमची खाद्य संस्कृती आहे, आमची सगळे खेळांची संस्कृती आहे, सणांची संस्कृती आहे, उत्सवाची संस्कृती आहे. त्याच्यावर घाला घालून तुम्ही मराठी भाषा टिकवण्याची गोष्टी करताय. आता ते सदावर्तेचं ते काय आहे, मुलगी आहे बहुतेक, ती बोलली की बाबा मंदिरांनी ठरवू नये की आम्ही कसे कपडे घालायचे. अरे हा आमच्या संस्कृतीचा भाग आहे. मंदिर हे सार्वजनिक ठिकाण आहे. तू न्यायाधीशात तुझा बाप वकील आहे, त्या वकिलाला विचार बरं की शर्टाचे बटन उघडून तू न्यायाधीशासमोर जाऊ शकतो का?
अरे I T सेक्टरमध्ये प्रोटोकॉल आहेत कपड्यांचे, न्यायालयामध्ये कपड्यांचे प्रोटोकॉल आहेत, चर्चमध्ये कपड्यांचे प्रोटोकॉल आहेत, गुरुद्वारात तर हाणतात धरून कुत्र्यासारखं जर तुम्ही ते केस झाकून गेले नाहीत तर. या जगात प्रत्येक ठिकाणी जिथे सार्वजनिक ठिकाण आहे त्याचं ॲम्बियन्स ठेवण्यासाठी, म्हणजे मी हॉटेल अँड टुरिझम मॅनेजमेंटमधून मी येतो, मी त्याच्यात शिक्षण घेतलेलं आहे. ॲम्बियन्सचं महत्त्व सांगताना आमचे जे सागर सर असायचे ते नेहमी म्हणायचे की जसं मंदिराचं एक पावित्र्य असते, एक ॲम्बियन्स असतो त्याचा, तो तो जपण्यासाठी तुम्ही मंदिरात कसे जाता असा आम्हाला प्रश्न विचारायचे सर. म्हणजे हॉटेल मॅनेजमेंटच्या पोरांना त्या काळामध्ये मंदिरांचं उदाहरण द्यायचे की त्याचं जसं एक आपल्याला सगळं ऑरा जपावा लागतो तसं हॉटेलचा एक ऑरा आपल्याला जपावा लागतो. आणि आज तुम्हाला मंदिराच्या ऑराची जाई घालायची, तिथंच तुम्हाला नागड फिरायचं आहे. अरे घरात मंदिर बांधा, तिथं नागड फिरा ना तुम्ही. आपली कपड्यांची संस्कृती आहे, आपली विचारांची संस्कृती आहे, आपली वैचारिक संस्कृती आहे, आपली भाषेची संस्कृती आहे, या सगळ्या गोष्टी जपल्या पाहिजेत तर कुठं भाषा टिकेल. केवळ भाषा टिकवायची म्हणून तुम्ही नागडे होऊन भाषा नाही टिकवू शकत. पण इतर लोक काय करतायत, इतर भाषा काय करतायत, इतर भाषिक इथे येऊन पैसे कमवतायत, तुम्ही काय झक मारताय? तुम्ही पण कमवा की, तुम्ही पण लावा ना वडापावच्या गाड्या. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की स्वतःच्या अपयशाचं खापर आम्हाला दुसऱ्याच्या जर का टाळक्यावर फोडायचं असेल, जर त्यांनी आमच्या चालकाला मारले तर आम्ही त्यांच्या गाड्या इकडे फोडणार असून ते आम्ही कानडी पकडून पकडून हाणणार असू, तर हा न संपणारा संघर्ष आहे. उलट आम्हाला आमच्या भाषेचा एवढा आम्हाला अभिमान असला पाहिजे, आमची भाषा ही सर्वसमावेशक असली पाहिजे, आमची संस्कृती सर्वसमावेशक असली पाहिजे. हे करत असताना त्यामध्ये लांगुल चालन होता कामा नये. कानड्यांना वठणीवर आणायचं काम सरकारचं आहे. हे मी सरकारला इथं सांगतो की जिथेही प्रांतवाद बोकाळला असेल की बाहेर गाव से आके हमारे यहाँ पे, तर ते चालणार नाही. हा एक एक हा देश आहे आणि ही तुमची दादागिरी, ही तुमची भाईगिरी तेलंगणामध्ये चालू शकते का? तेलंगणामध्ये हैदराबादमध्ये मुसलमान जेव्हा हैदराबादी बोलतात तेव्हा तिथले स्थानिक आंध्रातले लोक त्यांना म्हणू शकतो शकतात का की आमच्याशी आमच्याच भाषेमध्ये तू बोल? ते पोकळ बांबूचे फटके देतील तुमच्या बुळावर. आपला सगळा प्रांतवाद म्हणजे बंगाल्यांचा असो, कानड्यांचा असो किंवा त्या खलिस्तान्यांचा असो, मुसलमानांपुढे आम्ही नांग्या टाकतो आणि हिंदूंपुढे आम्ही डाफरतो. हे सुद्धा एक दुर्दैवाची गोष्ट आहे. हा प्रांतवाद हिंदूंना फोडण्यासाठी, हिंदूंना वेगळं करण्यासाठीच निर्माण झालेला आहे. धर्मही जपता आलं पाहिजे, भाषाही जपता आली पाहिजे, अस्मिताही जपता आली पाहिजे, अस्तित्वही जपता आलं पाहिजे. समोरच्याचा सन्मान तुम्हाला तोपर्यंत करायचा जोपर्यंत तुमचा सन्मान करतो. ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत, त्याच्यासाठी काही खूप मोठ्या भाषणाची गरज नाही आहे. मराठी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून ह्या गोष्टी लोकांपर्यंत गेल्या पाहिजेत. प्रॅक्टिकल सोल्युशन ज्याला म्हणतो आपण, खरेखुरे समाधान, वास्तविक समाधान तिथून निघाले पाहिजेत. तिथे जाऊनही तुम्हाला जर का फुटीरवादच करायचा असेल तर असे भाकड संमेलन न झालेले बरे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.